नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सांगली लोकसभेची निवडणूक रंगतदार होणार यात आता कुठलीच शंका नाही. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं संजय काकांची उमेदवारी फायनल झालेली आहे. महाविकास आघाडीचा घोळ अजूनही सुरू आहे. अधिकृतरित्या महाआघाडीनं जरी चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली असली तरी विशाल पाटील काय करणार याकडं साऱ्या राज्याचं लक्ष आहे. 15 तारखेला विशालदादा अर्ज भरणार का, बंडखोरी करणार का, अशी चर्चा सध्या जिल्ह्यामध्ये आहे. काँग्रेसकडून उमेदवारीचे अधिकृत प्रयत्न विफल गेल्यानंतर मात्र एक व्यक्ती विशाल पाटील यांच्यासाठी प्रयत्न करीत आहे आणि ती व्यक्ती म्हणजे विशाल पाटील यांचे मोठे बंधू माजी खासदार प्रतीक पाटील. 2019च्या निवडणुकीमध्ये विशाल पाटील यांना काँग्रेस पक्षाचं अधिकृतपणे तिकीट मिळावं यासाठी प्रतीक पाटील यांनी सुद्धा दिल्लीची वारी केलेली होती, रक्ताचं पाणी केलेलं होतं. नाईलाजानं 2019च्या निवडणुकीत त्यांना स्वाभिमानीच्या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवावी लागली. त्यावेळी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना दिलेली वागणूक, असहकार्याची भावना आणि काँग्रेसच्याच बालेकिल्ल्यात त्यांना करावा लागणारा संघर्ष यामुळं प्रतीक पाटील नाराज झाले आणि त्यावेळी त्यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि त्यावेळी त्यांनी काँग्रेसमध्ये राहणार नाही असं जाहीर करून राजकीय संन्यास सुद्धा घेतला. 2019ला काँग्रेस पक्षासाठी जसं झगडावं लागलं तशीच परिस्थिती 2024ला निर्माण झालेली आहे. तशाच पद्धतीनं यंदा सुद्धा काँग्रेसला तिकीट डावललंय. ही काँग्रेसची अधिकृत जागा आज शिवसेनेला जाहीर झालेली आहे. आमदार डॉक्टर vishwajeet kadam यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उठवलेलं रान आणि त्या निमित्तानं झालेलं पोषक वातावरण यासाठी राजकीय संन्यास घेतलेले प्रतीक पाटील पुन्हा एकदा सक्रिय झाले आहेत आणि आपला भाऊ विशाल पाटील याच्यासाठी विजयाची आकडेवारी जमवताना ते दिसत आहेत. आणि यासाठी माजी आमदार प्रकाश शेंडगे, वंचितचे प्रकाश आंबेडकर, याचबरोबर राजू शेट्टी किंवा भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षातील विलासराव जगताप, अजितराव घोरपडे यांच्याही ते भेटीगाठी घेत आहेत अशी अधिकृतरित्या सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. केंद्रीय मंत्री म्हणून त्यांच्या कार्यकाळामध्ये सर्वाधिक निधी आणणारे, पण त्याचा गाजावाजा न करणारे, याचबरोबर स्वतःला प्रसिद्धीपासून दूर ठेवणारे, खऱ्या अर्थानं सोशल मीडियाचे ते शिकार झाले आणि मोदी लाटेमध्ये त्यांना मोठा पराभव स्वीकारावा लागला.
खासदार असताना आणि मंत्री असताना त्यांनी ज्यांच्याशी त्यांचे एक सलोख्याचे संबंध निर्माण झाले त्या सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन विशाल पाटलांच्या पाठीमागं मोठी ताकद उभा करण्याचा त्यांचा प्रयत्न सध्या सुरू आहे. डॉक्टर पतंगराव कदम साहेब, मदनभाऊ पाटील यांनी अपक्ष म्हणून मिळवलेला विजय बंडखोरी करण्यासाठी विशाल पाटील यांना प्रेरणा देणार का? मै हूं ना पार्ट 2 बघायला मिळणार का, याची खऱ्या अर्थानं उत्सुकता आहे. विश्लेषक मंगेश मोटेसह मी दीपक पाटील, Janta News, bhilwadi.